नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर बाळासाहेब खोमणे. आम्ही भैयांच्या घरी असा अचानक भेटीला आलोय. भैया, प्रथमतः नमस्कार.
नमस्ते.
भैया, मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे. जसं आपल्या महाराष्ट्राची महाराष्ट्र केसरी कुस्ती चालते, तसं आपल्या महाराष्ट्रातली हिंद केसरी पुसेगावचं मैदान असतं.
हो.
पुसेगावच्या मैदानाचे प्रत्येकजण एक एक वर्ष तयारी करत असतो. पण तुम्ही कशी तयारी करता आणि तुम्ही काय डाव राखून ठेवता ह्याचं मला नियोजन सांगा.
<laughs> नाही नाही, कसं माहितीये का, इथं एक आहे बैल आपल्याकडं म्हणजे सगळ्यांच्या आशीर्वादाने, सोमेश्वर महाराजांच्या, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने, सर्व म्हणजे तुमच्यासारखे सगळे प्रेम करणाऱ्यांच्या आशीर्वादाने आपल्याकडं बैल चांगल्या पद्धतीचे असतात. आणि तिथं थोडं कसं आहे की एक डोक्यात एक प्लॅन असतो की बाबा पुसेगावचं रान असे तर तिथं हे हे नियोजन केलं तर अशा अशा पद्धतीने गाडी पळत, तर त्या पद्धतीचा प्लॅन मी करून ठेवतो. मी आता सुद्धा अजून माझा मी पैरा केलेला नाही पुसेगावचा. आणि काय लोक आता तुम्हाला सांगतो काय, एक गाडी माझी चांगली पळाली, तोही सर्वसामान्य माणूस आहे, तर मी त्याला परवा दिवशी मी त्याला कॉल केला, आपली गाडी पळवू, तर तो काय म्हणला, नाही भैया माझा बैल जरा जास्त पळतोय, तुमचं बैल जरा कमी पळतोय. ठीक आहे बाबा म्हणलं, तुझं तुझ्याजवळ, माझं माझ्याजवळ. पण एक आहे, तिथं नुसती बैल फास्ट पळून चालत नाही, तिथं नियोजन लागतं, टेक्निक कुठं काय केलं पाहिजे हे ड्रायव्हरची आपली चर्चा झाली पाहिजे आणि कशा पद्धतीने गाडी पळाली पाहिजे, हे प्लॅन डोक्यात असला ना तर ती एक नंबर होतो. मी जसं सांगितलं ना की कुठलंही नियोजन म्हणजे मी आता लक्ष लक्षाची गाडी ही काय अबाधित पळाली, ती काय कोणाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे तिथं अगदी कडनी पळून पण मी तिथं फायनल एक नंबर केलं. पण माझी जी बादल नकरेची जी गाडी आहे ती कुणाला अशी अपेक्षितच नव्हती, म्हणजे घरची जोडी होती माझी, आणि असं म्हणजे मलाही अपेक्षित नव्हतं की तिथं ती गाडी एकच नंबर करेल असं. पण मी एक सांगितलं होतं ड्रायव्हरला की तू टेक्निकने अशी अशी गाडी पळव, आपण 100% आपण सगळ्यांना हे करू. आणि त्या टेक्निकने तो खेळला, गट पळाला की काय चेंजेस वाटले की मी ते चेंजेस केले सेमीत, मग ती गाडी चांगली पळाली की मी गाडी ती तशीच पळवायला सांगितली, फायनलला एक नंबर होऊन गेलं. आता मला किती जण तर म्हणतात तो म्हणजे मी नंद्या म्हणून जो घेतला त्याला पहिलं साबण नाव होतं त्या बैलाचं, तर मला म्हणले राव त्या बैलावर तुम्ही फायनल केलं, कसं काय राहिला तुम्ही तीच काय. एक आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं ना, लेप पाळणाराच बैल दोन्ही असली म्हणजे एक नंबर होता असं नाही, शेवट नरमादी झालं पाहिजे, टेक्निकने गाडी पळाली तर ती एक नंबर होतं. आणि शेवट तुमचं लक, तुमचं स्टार पाहिजे, तुमचं लक पाहिजे, नाहीतर तुमची दोन्ही बैल जरी पळणारे असले ना तर तिथं तुम्ही गट पास करू शकत नाही.
पण तुमचं स्टार असेल, लक असेल आणि ह्या सोमेश्वराचा आशीर्वाद, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल ना, तर तुम्ही कसल्याही ह्याच्यातून तुम्ही तिथं फायनलला राहणार किंवा एक नंबर होणार.
आता आपल्या महाराष्ट्रातली टॉपची सर्व बैल आहेत, प्रत्येक जणांनी आपापला डाव राखूनच ठेवलेला आहे. पण कालच्या नामदार केसरी मैदानात सासवडच्या फाटीवरती मी लय असा लहान तीक्ष्ण नजर माझी ठेवून मी मॅगीला पळताना पाहिलाय. पण चढाच्या रानाला मॅगी तर जास्त रान ओढत होता, त्याला अजून थोडा अंतर असतं तर एक नंबर केला असता.
हो,
परंतु मैदान बी तसंच आहे, 900 फुटाचा पल्ला आहे पुसेगावचा आणि चढाचं रान आहे.
आणि चढाचं रान आहे.
त्याच्याबद्दल माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव, मी तुमच्यापेक्षा छोटा आहे पण माझा अनुभव सांगतोय की तुम्ही पुसेगावला एक नंबर करणार हे सत्य आहे, कारण तुम्ही मॅगी चढायला जास्त पळतोय.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, शेवट ह्या सगळा आशीर्वाद राहिला आणि लकनी जर साथ दिली तर ते तुम्ही म्हणताय असं नक्की होईल. आणि शेवट बैल पडली, तुम्ही म्हणताय असं 100% बैल चढाला चांगला पळतोय आणि बैल चांगला पळला, पायऱ्याचं नियोजन व्यवस्थित झालं, लक फॅक्टर आपल्याला साथ दिली आणि सगळे आशीर्वाद तर 100% पाठीशी असतेत, झालं तर नक्की चांगलं तुम्ही म्हणताय असं घडल एवढं मलाही वाटतंय.
कारण तुम्ही डाव राखूनच ठेवलेला आहे त्या पट्टीतला, कारण की बैल तुम्ही आता सांगू नका पण तुमच्या डोक्यातला जो प्लॅन आहे ते तुम्ही जी असं आज तुमचं 8 दिवसाचं नियोजन आहे, 8 दिवसात तुम्ही डाव असा राखूनच ठेवलेला आहे की प्रत्येक पैलवान आपला डाव टाकून हिंद केसरीचा चॅम्पियन बनत असतो.
हा,
तसं तुमच्या डोक्यातलं नियोजन काय आहे?
नाही ऐका ना, असं नाही, सगळ्या ऐका, प्रत्येक बैलगाडीवाल्याची अपेक्षा असते, प्रत्येक म्हणजे मालकाला वाटतं की आपण तिथे एक नंबर केलं पाहिजे आणि प्रत्येक जण त्या त्या हिशोबाने जुळणी करत असतो. पण जे त्याची विचारसरणी वेगळी असते. मी एवढे वर्ष म्हणजे आता मला अंदाज आला आहे की तिथं बाबा पायरा कसा असावा किंवा कुठल्या मैदानात कुठला पायरा असावा, अशा हिशोबाने मी ते आता तिथं वडकीत सुद्धा आपल्या ह्याला सासवडला सुद्धा माझ्या लक्षात आलं की हा बैल घातला तर आपण इथं 100% काहीतरी करू. मुलांना मी सांगितलं, आता मी जे नियोजन केलं ना इथं काय होतंय बघा, आणि ती गाडी तशी पळाली. किंवा वडकीचं सुद्धा माझ्या डोक्यात जे नियोजन आहे, आता ठीक आहे, जो मी एकाचा उल्लेख, मी नाव काय कोणाचं घेतलं नाही, पण ज्याचा उल्लेख केला त्याला त्याला वाटलं असेल माझा बैल कमी पळतोय, ठीक आहे, ती त्याची विचारसरणी. पण परमेश्वराची साथ आणि ही 100% आपल्या पाठीशी जर उभा राहिली तर आपण उद्या सुद्धा आपलं चांगलं होणार आहे. आणि एक एक डावापेक्षा मी ह्याच्यात एक सांगेल की सर्व जेवढे बैलगाडी क्षेत्रात आता पुसेगावला जी पळणार आहेत त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा असतील. त्यांचं म्हणजे त्यांनाही संधी चांगल्या पद्धतीने मिळावी. असं काय नाही की मी पण काय तांबडपट घेऊन आलेलो नाही किंवा प्रत्येक माझ्या, मी तुम्हाला सांगेन ना, माझं स्टार असतील आणि हे आशीर्वाद जर पाठीशी राहिले तर मी यंदाही चौथं वर्षी माझं होईल नक्की. मी त्या अपेक्षेनेच करणार आहे शेवट.
माझी तीच अपेक्षा असणार आहे किंवा सगळ्यांचे पण अपेक्षा साथ किंवा आशीर्वाद तेच राहणार आहेत. पण असं काय नाही की शेवट अजून सगळी चांगली पाळणारी बैल आहेत, सगळ्यांना शुभेच्छा. अगदी सर्व म्हणजे अगदी प्रत्येक बैलगाडी मालकाला माझ्या शुभेच्छा आहेत ह्या विषयात. जेवढं नशीब असेल तो राहील तिथं.
भैया, नर मादी गाडी कशामुळे जास्त पळते?
कसं असतं माहितीये का, एका बैलाने खालून ओढलं, एका बैलाने पुढं ओढलं किंवा गाड्या अशा ही करून पडली ना, गटून गाडी पडली तर ती गाडी 100% तिथं पुसेगावच्या मैदानात जी गाडी गटून पळेल तीच राहणार. नुसतं स्पीडने पळणारी बैल राहतीलच असं काही नाही. आणि तुम्ही बघा यंदा तुम्हाला ते अनुभव पाहायला मिळेल. अगदी नवीनही काय म्हणजे वासरं तिथं तुम्हाला तिथं गुलालात किंवा फायनलमध्ये किंवा अगदी चांगल्या पद्धतीने राहिलेली तुम्हाला मिळतील किंवा सीमेला फाईट दिलेली पाहायला मिळतील.
भैया, तुम्ही वेळात वेळ काढून वेळ दिला, तुम्हाला हिंदकेसरी पुसेगावच्या सेवागिरी महाराजांच्या मैदानाला शुभेच्छा आणि थांबतो.
Thank you, thank you. आभारी, धन्यवाद.